ही आहे टिंजर फ्लॅक्स, तुम्ही बघू शकता. ही मकातील तणनाशक याच्यावर ही काम करतं. ह्यातमध्ये काही दोन बाटल्या निघाल्या त्या ह्या बॉक्समध्ये या अशा प्रकारे. हो का, एक लहान साईजची एक बाटली आहे. ह्याचा वापर मकासाठी 100 लिटर पाण्यासाठी हे आम्ही करणार आहे. ही मका आहे, लाल मका. तेव्हा इथं ड्रम आहे पाण्याचा, ही पंप आहे, आता फवारणी करायची आहे.